नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपल्या सोबत आहे ट्रॅफिक विभागाचे आयुक्त मनोज पाटील साहेब, मनोज कुमार पाटील साहेब. तर त्यांच्यासोबत आज आपण पुन्हा एकदा चर्चा, पाठीमागच्या काळामध्ये त्यांची आपण एकदा सविस्तर मुलाखत घेतली होती. आपण सर्वांनी पाहिलं ट्रॅफिक बाबतचे नियम, रूल्स, रेग्युलेशन त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की जो कायदा मोडेल त्याच्यावरती कडक अशी कारवाई करण्यात येईल असं देखील सांगितलं होतं त्यांनी. तर आज पुन्हा त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. साहेब, आपलं बीकेपी मराठीमध्ये स्वागत. नमस्ते साहेब.
नमस्ते.
तर आमचा पहिला प्रश्न असा आहे की साहेब, रोडला म्हणजे ट्रॅफिक पोलीस आणि नागरिकांमध्ये जो वाद वाद होतो नेहमी, म्हणजे एक प्रत्येक नागरिकाचं काही ना काहीतरी कुठला ना कुठला कागद कमी असतो गाडीबाबत किंवा सिग्नल. आता सिग्नलला कधी कधी असं होतं की तुमचा नो पार्किंगचा बोर्ड दिसत नाही, गाडी तिथून जाते, परंतु अशा गोष्टींवरनं वाद होतात. मग ह्याच्यामध्ये नागरिक आणि पोलिसांमध्ये जो सुसंवादपणा पाहिजे किंवा जागरूकता पाहिजे, तर हेच याचा अभाव कुठेतरी कमी होत पडतोय का?
नाही, आपण म्हणताय ते बरोबर आहे. बऱ्याच वेळेला असं दिसतं की वाहतूक पोलीस ज्या वेळेला कुठलीही एन्फोर्समेंटची कारवाई करतात तर त्याच्या वेळेला काही वादाचे प्रसंग निर्माण झालेले आहेत. यामध्ये सुधारणा व्हावी आणि नागरिकांचा आणि पोलिसांचा संवाद चांगला असावा. या संवाद चांगला असण्यासाठी आता वाहतूक पोलीस आणि पुणे शहर पोलीस प्रयत्न करत आहेत. आमचे आयुक्त माननीय अमितेश कुमार सर आणि joint C P Ranjan Kumar Sharma sir या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आता पुण्यातील पोलिसांना सॉफ्ट स्किल्स आणि कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंट या संदर्भामध्ये एक ट्रेनिंग सध्या दिलं जात आहे. साधारण साडेपाचशे पोलिसांना हे ट्रेनिंग दिलेलं आहे आणि अजूनही साधारण सव्वा सहाशे लोकांचं ट्रेनिंग बाकी आहे. मला वाटतं याचे फायदे निश्चित दिसतील भविष्यामध्ये. होणार होतं काय की नागरिक बऱ्याच वेळेला ट्रॅफिकमध्ये तेही थोडाफार तणावग्रस्त असतात आणि मग कारवाई करत असताना जर त्यांच्याशी संवाद चांगला साधला गेला नाही तर याच्यातून अडचणी निर्माण होतात आणि मग वादाचे प्रसंग निर्माण होतात. हे कसे टाळता येतील आणि कारवाई कशी योग्य आणि प्रॉपर करता येईल यासाठी वाहतूक शाखा प्रयत्नशील आहे. आमच्या डी सी पींसह सर्व अधिकारी आणि अंमलदार आणि अगदी माझ्या लेवलला सुद्धा आम्ही त्या ट्रेनिंगला बसून मार्गदर्शन सुद्धा करतोय आणि शिकतोय सुद्धा.
साहेब, दुसरा एक प्रश्न असा की अनेक वेळा आपण पाहिलं की लायसन नसणारे देखील बरेच गाड्या चालवतात आणि ते चांगल्या प्रकारे गाड्या चालवत असतात, परंतु असं काही नियोजन आहे का की बाबा एखादा आपल्याला बिगर लायसन्सचा सा सापडला किंवा एखाद्याकडे हेल्मेट नाही, हेल्मेट सक्तीचा देखील कायदा आहे, त्याचा दंड वसूल आपण जो करतो तर आरटीओ आणि आपले अधिकारी मिळून एखाद्याकडे लायसन नसेल, तो चांगलं ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग करत असेल तर त्याला जाग्याला लायसन देण्याची काय व्यवस्था अशी करता येईल का?
नाही, लायसन्स संदर्भामध्ये नियमावली आहे आणि नियमावलीचं पालन करणं गरजेचं आहे. लायसन्स हा डॉक्युमेंट अतिशय जबाबदारीने दिला जातो, कारण या हा व्यक्ती जी गाडी चालवतो त्याला त्या वाहन चालवण्यामुळे दुसऱ्याला काही इजा होऊ शकते का, तर ही प्रोसेस एवढी सोपी नाही आहे. म्हणजे लायसन्स द्यायचं असेल तर त्याच्यात जे काही प्रोसिजर दिलेली आहे त्या प्रोसिजरचं योग्य पद्धतीनं त्यांनी वापर करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच लायसन्स दिलं जातं.
प्रोसिजर प्रमाणे
उलट असं आहे की बरेच नियमभंगाच्या वेळेला आम्ही या लोकांच्या वरती कारवाई सुद्धा करतोय. म्हणजे ज्यांच्याकडे एखाद्याने दारू पिऊन गाडी चालवली तर त्याचं लायसन्स कॅन्सल करता येईल का, सस्पेन्शन करता येईल का, एखाद्याने रॅश ड्रायव्हिंग केलं तर त्याचं लायसन्स कॅन्सल करता येईल का, या संदर्भातले सुद्धा प्रस्ताव आम्ही पाठवतोय. तर त्याच्यामुळे लायसन्स नसेल तर गंभीर आहे, आपण गाडी चालवायला नाही पाहिजे. लायसन्स असेल आणि आपण नियमभंग करत असाल तरीही आपल्यावरती कारवाई होऊ शकते. मला वाटतं हे शक्य नाही आहे की वाहतूक पोलीस आणि आरटीओ मिळून लायसन्स दिले जातील. लायसन्सच्या प्रोसेस
राज्य सरकारने असा निर्णय घेतला पाहिजे, राज्य सरकारने तरच
नाही, मला वाटतं असा निर्णय अयोग्य होईल.
प्रादेशिक परिवहन
तो शासनाचा निर्णय आहे, शासनाच्या निर्णयाप्रमाणेच कारवाई होईल आणि त्याची जी काही प्रोसिजर आहे, त्याची जी काही सँक्टिटी आहे, त्याचं जे काही पर्पज आहे तो सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. ती एक प्रक्रियेच्या नंतरच लायसन्स दिलं जातं, ती प्रक्रियेचं पालन करण्यात.
केलं पाहिजे. साहेब, दारूचा विषय निघाला म्हणून एक त्याला जोडून एक असा प्रश्न आहे की सध्या दिवसा दारू पिऊन गाड्या चालवणाऱ्याची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. म्हणजे दिवसा आणि रात्रीचं बी एखादा आपला पोलीस कर्मचारी गाडी अडवायला गेला तर गाड्या सुद्धा अंगावरती घालून ते पळून जात आहेत आणि ते सापडत नाहीत पुढे जाऊन. म्हणजे जसं आता तुमचं या एखादा बंड गार्डनचा चौक आहे, ते एखादा तिथून पळून गेला तर आरटीओच्या चौकामध्ये त्याला पकडलं पाहिजे. पण कुठंतरी ह्याचा सुद्धा अभाव कमी पडतोय की अशा लोकांवरती कारवाईचा.
ही दोन हजार वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस या चार वर्षामध्ये जेवढी दारूच्या संदर्भातली कारवाई झाली त्याच्या त्याच्या तिप्पट चारही वर्ष मिळून दोन हजार चोवीस मध्ये झालेली आहे. आणि दोन हजार पंचवीस मध्ये मात्र आम्ही त्याच्याही पेक्षा जास्ती कारवाई करतोय. आपल्याला कल्पना असेल की एका दिवशी होळीच्या दिवशी साधारण चारशे मद्यपी वाहन चालकांवरती वाहतूक शाखेने कारवाई केली होती. ही कारवाई अशीच पुढे चालू राहील आणि या कारवाई बरोबर त्यांचे लायसन्स सुद्धा कॅन्सल केले जातील, त्यांच्यावरती अधिक शास्ती होऊ शकते. कोर्टामध्ये जावं लागणार आहे आणि कोर्टाकडून आपल्या माहितीसाठी दोन व्यक्तींना चार आणि पाच दिवसाची कैदेची शिक्षा पण झालेली आहे. म्हणजे तुरुंगाची हवा सुद्धा त्यांना खावी लागेल. त्यामुळे दारू पिऊन गाडी चालवणं टाळणं किंवा तसा प्रयत्न करू नये, केल्यास वाहतूक शाखेकडून कडक कारवाई केली जाईल.
साहेब, शेवटचा एक प्रश्न. मी तुमची पहिली मुलाखत घेतली होती तेव्हा मला अनेक लोकांनी कमेंट त्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये पाठवलं की आमच्या म्हणजे तुमचे जे ट्रॅफिकची जी टोनिंग गाडी असते, गाड्या उचलून नेतात नो पार्किंग मधल्या, तर एका एका दिवशी दोन दोन वेळा कारवाई होते. म्हणजे आता उचलून नेली तर अजून परत कुठंतरी लावलेली असते. आपल्याकडे पार्किंगचा अभाव फार कमी, जागाच नाही पार्किंगला गाड्या लावायला. मग दोनदा दोनदा आपल्या नियमाप्रमाणे दोनदा कारवाई करता येत नाही असा एक नियम आहे. तर तसे प्रकार घडतायत, तर ह्याच्याबाबत काय?
नाही, असा काही नियम नाहीये. तुम्ही एकदा नो पार्किंग मध्ये गाडी लावली आणि पुन्हा जाऊन पुन्हा त्या दिवशी दुसरीकडे नो पार्किंग मध्ये गाडी लावली तर कारवाई होऊ शकते. एकाच घटनेच्या दोन कारवाया होत नाही. आणि मला वाटतंय की आम्ही सुद्धा वाहतूक पोलिसांना सांगितलंय की जिथं क्लिअर दिसत नाहीये, कळत नाहीये, तर त्या ठिकाणी कारवाई विनाकारण करू नये. असं काही झाल्यास आम्हाला आपण संपर्क करू शकता. परंतु चौकामध्ये गाडी लावणं, डबल पार्किंग करणं, ट्रिपल पार्किंग करणं हे योग्य नाहीये. मुख्य रस्त्यावरती विशेषतः पार्किंग करत असताना थोडी काळजी घ्यायला पाहिजे, कारण तुमच्या एका गाडी जर चुकीच्या पद्धतीने पार्क केली तर एका तासाला साधारण त्याचा परिणाम पाचशे गाड्यांवरती होऊ शकतो. त्यामुळे एक लेन बाधित होती. पार्किंग संदर्भामध्ये योग्य ते काळजी घ्या. भरपूर मुबलक जागा पुण्यामध्ये पार्किंगसाठी उपलब्ध आहे. थोडंसं चालायची तयारी ठेवली पाहिजे. पार्किंगच्या ठिकाणी गाडी लावून जर आपण गेला तर ही समस्या येणार नाही. तरी सुद्धा कुणाच्या काही तक्रारी असतील तर निश्चित आमच्याकडे या. आम्ही जर काय चुकीचं काम केलं असेल किंवा ज्याच्यात आपल्याला वाटतं की आमची चूक नाहीये तर त्या संदर्भात व्हेरिफिकेशन नक्की करू.
साहेब, शेवटचा प्रश्न असा की मुंबईमध्ये लेन कटिंगचा एक नियम आहे, परंतु तो आपल्याला पुण्यामध्ये लागू नाही. आता पुण्यामध्ये सुद्धा त्याची गरज आहे, कारण की ट्रॅफिकच खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय आणि गाड्या इकडून इकडून लोक कशा पण पळवत असतात. तर असा काही विचार आहे का लेन कटिंगचा?
एक एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे, पुण्यातले साधारण सत्तर टक्केपेक्षा जास्ती रस्ते हे आठ मीटरच्या आतले आहेत.
छोटे
जर असे रस्ते असतील तर याच्यामध्ये लेन मार्किंग करणं शक्य नाही. म्हणजे तीन लेन सुद्धा इथं मार्क होत नाही या रस्त्यावर. तसेच जेवढे रस्ते इतर अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये दोन्ही बाजूला तीन तीनची कॅरेज विड्थ असणाऱ्या रस्त्यांचं प्रमाण खूप कमी आहे. मोठ्या प्रमाणावरती दुचाकी आहे, रिक्षांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. आपण म्हणला मुंबई, मुंबईचे रस्ते आणि पुण्याचे रस्ते आणि मुंबईचं ट्रॅफिक कंपोजिशन याच्यामध्ये फरक आहे. आम्ही सध्या सिग्नलवरती जर आपण लेन चेंज करत असाल तर त्याच्यावरती कारवाई करतोय. कालांतरानं वाहतुकीची शिस्त जर पाळली, लेन व्यवस्थित नागरिकांनी पाळली तर त्याच्यामुळे वाहतूक सुरक्षित होण्यास मदत होणार आहे. जिथे इथे शक्य आहे तिथे इथे ही कारवाई आमच्याकडून केली जाईल.
तर हे होते आपल्यासोबत ट्रॅफिक पुण्याचे पोलीस आयुक्त ट्रॅफिकचे मनोज कुमार पाटील साहेब. कॅमेरामन आकाश समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.